नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सेवा, सुशासन आणि स्वाभिमानाचे प्रतीक असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मध्य प्रदेश भोपाळ येथे पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन केले. इस बार ओपनिंग हमारी नेवी करेगी, माननीय केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंगजी यांची पाकिस्तानला चेतावणी.
अगर पाकिस्तान ने इस बार कोई नापाक हरकत की तो हो सकता है कि इस बार ओपनिंग, इस बार की ओपनिंग और किसी के द्वारा ना हो, हमारी नेवी के द्वारा हो। हमारी नेवी अगर एक, एक ओर समुद्र की तरह शांत है, तो दूसरी ओर वह समुद्र की तरह सुनामी लाने की भी क्षमता रखती है। यह है हमारी भारत की नेवी।
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी भारतीय संस्कृती पुनर्जीवित केली, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
एकूणच भारतीयांना हतोत्साहित करण्याकरता भारताची शक्तिस्थळं, मर्मस्थळं, प्रेरणास्थळं ही नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या अशा एक शासक होत्या की ज्यांनी केवळ आपल्या माहेश्वर पुरता विचार केला नाही. इंदोर जवळ माहेश्वर त्यांची राजधानी होती, पण त्याच्या पलीकडे जाऊन संपूर्ण भारतामध्ये हिंदू धर्माची प्रतीकं असलेली ही जेवढी मंदिरं होती, जेवढे घाट होते, जेवढी पुण्यस्थळं होती, त्याच्या पुनर्निर्माणाचं काम हे अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केलं आणि पुन्हा एकदा नव्याने आपला धर्म आणि आपली संस्कृती जिवंत करण्याचं काम हे या ठिकाणी अहिल्यादेवींनी केलं.
काहीही झाले तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे लाडकी बहिणींना वचन.
आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते की योजना बंद करा म्हणून, पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील.
महिलांच्या विकासासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने महाराष्ट्रात अनेक योजनांची मुहूर्तमेढ उभी केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी युवा प्रेरणा संवाद पुणे येथे उपस्थितांना संबोधित केले.
आपण त्यांच्या नावाने महिलांच्या विकासाकरता आणि उत्थानाकरता अनेक योजनांची मुहूर्तमेढ आपल्या महाराष्ट्रामध्ये केली. कारण आपल्याला माहिती आहे की आपण जर सक्षम अहिल्यादेवी या ठिकाणी घडवू शकलो तर आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला कोणीच या ठिकाणी मागे करू शकणार नाही. आणि म्हणूनच स्वतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे मध्य प्रदेशमध्ये माहेश्वरला ज्या ठिकाणी त्यांची राजधानी होती त्या ठिकाणी जाऊन आले.
लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई होणार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमांना दिली माहिती.
लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं, अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
माननीय देवेंद्रजींनी जी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये तुळजापूर पासून तर चौंडीपर्यंत, चौंडीपासून तर पंढरपूरपर्यंत दहा हजार कोटी रुपयाच्या कामाला मंजुरी दिली, दहा हजार कोटी रुपयाच्या कामाला मंजुरी दिली. आणि खऱ्या अर्थाने अहिल्यादेवी होळकरांची प्रेरणा घेऊन या महाराष्ट्रामध्ये जनतेचे राज्य, लोकांचे राज्य या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात महिला मेळावा उत्साहाने साजरे झाले. माननीय महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांनी वसई विरार जिल्ह्यातील कार्यक्रमाला संबोधित केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक कोटी कोटी प्रणाम. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.